असं आहे का की सदावर्तेच्या पाठीमागे कोणातरी राजकीय नेत्याचा वर्धा असते म्हणून त्यांची त्याचा पाठपुरावा?
चला उत्तर घेऊया. प्रश्नावरती राहा, तो संधी देतो, बसा.
रोहितजी एक मिनिट. सन्मान्य, बसा प्लीज.
उत्तर घ्या.
रोहित प्लीज बसा.
अध्यक्ष महोदय, मंत्रीपद एक संवैधानिक पद असतं आणि त्या पदावर राहणाऱ्या मंत्र्यांनी जर सांगितलंय की आता त्या बँकेमध्ये कुठंतरी आम्हाला काही चुकीच्या गोष्टी ह्या निदर्शनात आलेल्या आहेत, म्हणजे अहवाल याच्या आधी प्रथम दर्शनीय म्हणजे काहीतरी अनियमितता आहे.
देतो ना आपल्याला देतो.
अध्यक्ष महोदय, 400 ते 500 कोटी ठेवी हे काढण्यात आल्या, कर्मचाऱ्यांना कळतं की तिथं काय चाललंय. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न, नाही स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न आहे की आता हा जो सौरभ पाटील आहे, ज्या आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सुद्धा मुद्दा आला, रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार तो इलिगली त्याला तिथं बसवलेला आहे, तो तुमचा अधिकार आहे, रिझर्व्ह बँकेकडे जायची सुद्धा जरूरत नाही, तर त्याला तुम्हाला काढण्याला काय प्रॉब्लेम आहे?
सन्मान्य सदस्य, त्यांनी सांगितलंय 2 महिन्यात या संदर्भातला अहवाल सादर करतो.
असं आहे का की सदावर्तेच्या पाठीमागे कोणातरी राजकीय नेत्याचा वर्धा असते म्हणून त्यांची त्याचा पाठपुरावा?
चला उत्तर घेऊया. प्रश्नावरती राहा आपण.
अध्यक्ष महोदय, गरीबाची बँक आहे. अध्यक्ष महोदय, याच्यावर निर्णय, अध्यक्ष महोदय गरीबाची बँक आहे, याच्यावर कुठे ना कुठेतरी योग्य असा निर्णय अध्यक्ष महोदय साफ करून टाकतील.
बोला आपण. मंत्री महोदय उत्तर घ्या. असं नाही चालणार. मी तुम्हाला उपप्रश्न सादर करायला संधी दिली, आपण विचारलं, त्यांचं उत्तर घ्या.
अध्यक्ष
आता भाषण प्रश्न उत्तराच्या तासात भाषण करायला दिली जाणार नाही. बोला
अध्यक्ष महोदय,
बोला
अध्यक्ष महोदय,
बोला बोला, बसून घ्या.
सन्माननीय
देतो, संधी देतो, बसा.
रोहितजी एक मिनिट. सन्मान्य, बसा प्लीज.
उत्तर घ्या,
रोहित प्लीज बसा.
उत्तर घ्या.
या बँकेतून काय 400-500 कोटी रुपयाच्या ठेवी गेलेल्या नाहीत. याच्यामध्ये 180 कोटी रुपयाच्या ठेवी सभासदांनी काढून घेतलेल्या आहेत. ऐकून घ्या. आता माझ्याजवळ जी माहिती आहे शासनाची अधिकृत, ती माहिती मी आपल्याला त्या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आपण जे म्हटलं की मॅनेजिंग डायरेक्टर नेमताना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची परवानगीची गरज नाही, तर बँकिंग नियम अधिनियम 1949 मधल्या सुधारणा सन 2020 या सुधारणेच्या अंतर्गत कलम 36 AAA याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कोणत्याही बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करण्याचा व त्या जागी प्रशासकाची नेमणूक करण्याचा अधिकार हा रिझर्व्ह बँकेला आहे. त्यामुळं शेवटी आपण चौकशी करून रिपोर्ट घेतला आणि तो रिपोर्ट आपण जर रिझर्व्ह बँकेला पाठवला, मग काही त्याच्यामधल्या कारवाया या सहकार विभागाच्या स्तरावर करण्यात येतील आणि रिझर्व्ह बँकेला पाठवल्याच्या नंतर रिझर्व्ह बँक सुद्धा त्याच्या संदर्भात निर्णय घेईल.
ठीक आहे, नाना बोला.
अध्यक्ष
एक एक घेऊया ना, एक एक घेऊया.
महाराज, एखाद्या सहकारी बँके.